नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने ईद मिलन संपन्न.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्यावतीने ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर शिवधर्म समन्वयक नेताजी गोरे, सिद्धेश्वर मंदिर मुख्य पुजारी राजशेखर हिरेहब्बू, शीख समुदायाचे ज्ञानी रमेश सिंग, फर्स्ट चर्चचे सुपर्णकुमार वी घाटे, खादिमुल हुज्जाजचे सदर हाजी उस्मान शेख या धर्मगुरूंच्या उपस्थित माजी आमदार नरसिंग मेंगजी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमात सहाय्यक पोलीस आयुक्त पोमन हे मार्गदर्शन करत होते. कार्यक्रमात प्रयोगशील शेतकरी दादासाहेब खिल्लारे, अशफाक मुजावर, बाबासाहेब बिराजदार केसर, विजय पाटील, देवराज सावळगी यांचा सन्मान माजी मंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी राजाभाव सरवदे, सुधीर खरटमल, चंद्रकांत वानकर, पद्माकर काळे, अमोल बापू शिंदे, जेल रोड पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, सुशीलकुमार बंदपट्टे, प्रथमेश कोठे, केदार उंबरजे, अमर पुदाले, शिवानंद पाटील, ताहेर बेग मौलाना, आरिफ शेख, रियाज हुंडेकरी, मेहबूब दलाल, मुनाफ चौधरी, अनवर सैपन आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रचभरे, राम गायकवाड, राजू हुंडेकरी, बशीर सय्यद, जावेद बद्दी, रिजवान दंडोती, तन्वीर गुलजार, रिजवान शेख, कादर भागानगरी, कयूम मोहळकर, वाहिद तांबोळी, हारिस शेख, नईम कर्नूल, बाबा शेख आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.